हे काय आहे?
दगडी सरंग आहे, दगडी.
दगडी.
हा, जसा मी सॉफ्ट आहे ना तसा मी हा पापलेट आहे आणि हे दगडी सरंगा म्हणजे मम्मा, म्हणजे अशी भडकणारी.
हम्म. त्याने स्किन बघ एकदम.
आता खाताना बघीन ना, त्याला स्किनला काय पावडर लावायची तुला? चल. तर हा बघा, हा आहे दगडी पापलेट आणि हा पापलेट. तर आता आपण टेस्ट करून बघूया. तुम्हाला पण हा जाऊन मार्केटमधनं ट्राय केला पाहिजे की नाही, आवडेल की नाही ते सांगूया. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर मागचा ब्लॉग बघितलेला तुम्ही, त्याच्यामध्ये आपण तार माशामध्ये आणि सुरमईच्या तुकडीमध्ये काय फरक असते ते दाखवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या ब्लॉगवरती तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला. तर या टायमालाही आपण नवीन अलग प्रकारचे दोन मासे घेऊन आलेत जे सिमिलर काइंड ऑफ असतात आणि त्याची चव कशी आहे आणि खायला कसे लागतात, त्यांचा कालवण कसा होतो, फ्राय कसा होतो ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता मी आहे उलवेमध्ये शगुन चौक, जिथे Fish मार्केट आहे तिथेच. तर या Fish मार्केट मी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलेला आहे, तिथे काय भाव आहे, कशी मासली मिळते, कसं पोचायचं, इन डिटेल जर माहिती पाहिजे असेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघा. आज मी तुम्हाला ते नवीन प्रकारचे दोन मासे आहेत ते कोणते आहेत ते दाखवणार आहे आणि ते घरी घेऊन जाणार आहे आणि त्याचा फ्राय आणि कालवण करून सांगणार आहे त्याची चव कशी असते ती. नमस्कार. तर पिंकीताई आहेत. पिंकीताई, हो, तुमच्या मार्केटचा व्हिडिओ काढताना आपल्याला दोन प्रकारचे मासे भेटले होते, ते म्हणजे दगडी सरंगा आणि सरंगा. तर भरपूर जणांनी सरंगा तर खाल्लाच असेल, पापलेट भरपूर जणांनी खाल्ला असेल, पण हा जो पापलेट आहे दगडी पापलेट बोलतात ना याला, हा हा पापलेट तर तुम्ही बहुतेक जणांनी खाल्ला नसेल. तर आज या दोन माशांमध्ये काय फरक आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा दगडी सरंगा बघा, असे येलोइश टाईप आहे, त्याच्यावरती थोडा कलर आहे आणि पापलेट तर आपला एकदम सिल्वर. हां, तर दोन सिमिलर काइंड आहेत दोन्ही बघा, ऑलमोस्ट सारखेच दिसतात, फक्त हा थोडा जाडीला मोठा आहे आणि पापलेट छोट्या साईजचा असल्यामुळे पण कलर डिफरन्स आहे बघा, आरामात तुम्ही ओळखू शकता. पण याला दगडी पापलेट म्हणतात. काय बोलता याला तुम्ही?
दगडी सरगा भाऊ.
दग दगडी सरंगा ना? तर दगडी सरंगा आणि नॉर्मल सरंग्यामध्ये काय फरक आहे, कशी टेस्ट आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचा काय भाव असते?
ते तीनशेला तीन लावलेत ना,
हे तीनशेला तीन आणि हे हे सहाशेला चार.
ते सहाशेला चार.
म्हणजे बघायला गेलं तर पापलेट थोडा महाग असते आणि हा स्वस्तामध्ये भेटत असते. पण चवीला कसं असते?
चवीला मस्त.
सारखाच का मस्त? तर आज आपण पण त्याचा अनुभव घेणार आहोत, चव कशी आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. दे मग म्हणा, खवलं असतं ना त्याला, तर जास्त खवलं नसतात, कमीच असतं. याच्यात मोठा होत आहे ना ह्यो? हां हां, मोठे पण असतात, पण दगडी सरंगा बघायला मिळतंय बघा तुम्हाला.
मोठे पण असं मोठे असतात.
तर जाता जाता डॉक्टर साहेब पण भेटलेत. नमस्कार.
नमस्कार साहेब.
हो
मासळी खूप भारी असते, सगळ्यांनी घ्या प्लीज.
हो हो, अच्छा, आपल्याकडनं मासली मागवलेली ना तुम्ही?
हो, खूप खूप वेळा मागवतो मी, खूप वेळा मागवतो मी.
हो हो, चालेल चालेल, thank you thank you, बरं वाटलं.
खूप चांगली असते आणि ते एकदम प्रॉपर घरच्यासारखं राहतं ना.
हो, चला तर मासली घेऊन आलोय आपण घरी. आणि उमा मॅडम, बापरे, आज काय गाऊन घालून आलीस काय?
हा.
गाऊन आहे,
This is kaftan gown.
Kaftan gown.
Yes, असं बटरफ्लाय सारखं आपण उडू पण शकतात
हां,
बटरफ्लाय सारखं आपण उडू पण शकतो.
नंतर. असं गाऊन आहे.
बटरफ्लाय सारखं उडू.
काय घेऊन आलेस तू पण?
काय घेऊन आलाय बघ, दिसतंय ना तुला काय घेऊन आलोय?
दिसते, हे तर दिसते मला काय आहे.
हा हा
यांना ओळखते मी, पण याला ओळखत नाही मी. यो कोणतरी नवीन मेंबर आहे.
हा, हे कुठे बघितलेला आपण हा मासा?
हे कुठेतरी बघितलेलं आहे काय श्रीलंकेला?
ओळखते काय तुला? हा हा, कुठे? नाही, मलेशियाला गेलेलीस ना?
हम्म
मलेशियाला गेलेलो बघ, तो आपल्याला सांगत होता हा पापलेट आहे.
हा बरोबर. आणि तू बोललेला हे पापलेट नाहीये.
हा हा, तर पापलेटचाच प्रकार आहे, याला दगडी पापलेट म्हणतात.
दगडी
दगडी दगडी सरंगा. आणि हा तर तुझा फेवरेट आहे पापलेट.
दगड पापलेट, येस.
हा, तर आपण याच माशाचं काहीतरी कालवण आणि रेसिपी सेम बनवणार आहोत आणि या चवीमध्ये काय फरक आहे ते सांगणार आहोत.
तर अच्छा अच्छा
तर हा मासा खूप स्वस्त मिळतोय.
ओके
जर मंडळीला आपल्या पापलेट खायची इच्छा झाली, जर महाग असला तर हा मासा घेऊ शकतात की नाही ते दाखवण्याचा प्रयत्न आहे आज.
हा हम्म अच्छा
तर कशी टेस्ट आहे, म्हणजे दिसायला सेम आहेत ना दोघे पण, तर चव कशी आहे ते दाखवण्याचा प्रयत्न आहे.
हा ओके. मग
ओके, मग तू कालवण कर आणि फ्राय पण कर.
कालवण करू, फ्राय पण करू, दोन्ही पण कालवण मध्ये टाकू.
हां हां हां, दोन्ही पण कालवणमध्ये टाक.
हम्म
आणि जर तुम्ही स्वर्गीयाच्या पण तुकड्या पाडताय ना, तर ही बघा, ही दगडी सरंग्याची तुकडी आहे.
हम्म तसंच येते. हम्म
सेम टू सेम पापलेट सारखी तुकडी पडलेली आहे. हे बघा, सेम पापलेट. तर आता आपण पापलेट माशाला कापून घेऊया.
चालेल.
हां, नाहीतर याचं कालवण कर तू.
हम्म हम्म
पापलेट माशाची तर आपल्याला चव माहिती आहे ना.
हम्म
हां, तर दगडी सरंग्याचं कालवण कर आणि या दो तिघांना फ्राय कर.
यांना ठिकाणी डायरेक्ट असं फ्रायच करते.
हां, तिघांना.
यांना पण सेम कापायचं आहे, सेम पद्धत आहे.
हां, सेमच कापायचं. हां, सेमच पद्धत असेल. मी पण पहिल्यांदाच ट्राय करतोय.
बघूया मग इथून आपण कापून ना.
हां, बघूया. पापलेटला आपण नेहमी त्याच्या पोटाच्या इकडनं कट मारून त्याची गावरी, त्याचं जी आतडं वगैरे असतात ती काढत असतो. तर या माशाला पण आपण तसंच कापायचा प्रयत्न करतोय.
सेमच आहे,
बघूया तशीच कटिंग होते काय.
पण एक काटा आहे इथे प्रणित.
काटा आहे.
हम्म हा
आहे, निघालं आतडं. हां, तर तशीच कटिंग आहे मला वाटतं ना.
हो,
हां, आणि दोन्ही मासे सारखेच दिसतात.
सारखे म्हणजे थोडा आहे डिफरन्स दिसायला, पण असं कापून तुम्हाला डायरेक्ट दिला ना तर नाही समजणार.
हां, थोडासा शेपमध्ये फरक आहे. नाही समजणार ना,
आणि हॉटेलमध्ये डायरेक्ट तुम्हाला खायला दिलं तर अजिबात समजणार नाही.
अजिबात नाही समजणार.
म्हणजे टेस्टने आता बघूया आपण.
<laughs> दगडी सरंगा म्हणतात याला. तुमच्या इथे काय म्हणतात ते नक्की कमेंट करा. मासे क्लीन करून झाले आहेत, स्वच्छ करून झालेले आहेत आणि याची गावरी पण आपण काढून घेतलेली आहे. आता मीठ मसाले मारण्यासाठी आता आपण त्याच्यावरती रेषा पाडूया, ज्याच्यानी जो आपला मीठ आहे तो मीठच्या आतमध्ये जातोय ना. हां, तेच पापलेटचा मीठ ना.
मच्छीच्या आतमध्ये, मीटच्या आतमध्ये नाही. हा
हां, आणि मार्केटमध्ये आपल्याला एक ताई भेटली होती, त्या बोलतात की उमा खूप ऐकवते तुला.
हा <laughs> मग
<laughs> तर मी म्हटलं नाही नाही, असं काय नाही, मी पण तिला ऐकवतो, ती पण मला ऐकवते. पहिले कमेंट यायचं की उमाला तू किती त्रास देतोय, आणि आता उलटा झालाय, उमा त्रास द्यायला लागली मला.
आता उलट झालाय. हम्म सर्वांना ते मसाल्याच्या व्हिडिओ नंतर ना गलतफहमी झालेला आहे, असं नाहीये.
हां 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 हां, तर जे काय आपण होते ते दाखवत असतो.
आपण थोडासा होत असतात स्ट्रेसमध्ये.
हां, पण तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
हम्म
हां, आम्ही दोघे समजदार आहोत.
हा, ते फक्त व्हिडिओ पुरतच असते ना उमा? हा हा समजदार.
समजदार. व्हिडिओ पुरतच असते.
<laughs> तर आता हेवी आहे ना?
याचा स्किन थोडा हेवी आहे, चप्पल मासासारखा.
हा, बघूया काय फरक आहे ते, कशी लागते ती चव.
हम्म, मी कसं थोडा सॉफ्ट आहे.
आपल्या मंडळीला नवीन नवीन माहिती द्यायचा प्रयत्न करूया ना.
हम्म.
तर निंबू आणि मीठ नेहमी तुम्ही लावताय तर पोटाच्या आतमध्ये जिथनं आपण फाडलेत, आत्र वगैरे काढलीत, त्याच्या आतमध्ये घुसून घुसून लावायचं, म्हणजे खाताना तुम्हाला प्रॉपर मिठाची चव येईल मासलीसोबत. नक्की ट्राय करून बघा. असा पोटामध्ये असा बोट घालून पूर्णपणे असा मीठ आणि लिंबू पोचवण्याचा प्रयत्न करायचा.
थोडा थोडा एवढं. हम्म. थोडा टाक.
असे बोलतात काय मीठ कोणाच्या हातात दिलं ना की भांडणं होतात. आता आपली भांडणं होणार आहेत.
उलट असेल आपलं असं उलट.
<laughs> नवरा बायकोची तर नेहमीच भांडणं होतात, आपली पण होणार आहेत. हे बघा.
तसं मीठ देण्याची गरज नाहीये, मीठ लावतात ते.
हा, आणि जर तुम्हाला आणखी मिठाची चव पाहिजे असेल मासलीमध्ये तर या रेषा आहेत ना त्या जवळजवळ मारा, म्हणजे आणखी मीठ पकडून जाईल त्याला, है ना उमा? तर आता आपण मॅरिनेट करून घेतलाय त्यांना, म्हणजे मीठ लिंबू मारून घेतलाय.
त्याला थोडा त्याला बसू दे
आता थोडी वेळ त्याला थांबूया.
आपण तेपर्यंत.
हा हा आपण तेपर्यंत काळवणाची तयारी करूया. तर जसं आपण नॉर्मल कांदा पोहा बनवतो तसंच इकडे उमा कालवण बनवायला सुरुवात केलेली आहे.
कांदा पोहा काय आहे?
तर तू कांदा पोहा बनवतेस ना आता?
कांदा पोहा सकाळी बनवणार होती मी, कालवण बनवते ना.
मग आता काय बनवतेस? कालवण बनवतेस? मला वाटलं की का <laughs>
डोक्याला काय मारवीर लागले काय तुला? आत्ताच तू मच्छीचा व्हिडिओ बनवते आणि तुला
हा हा तर मस्करी करत होतो. तर बघताय तुम्ही आपण आपल्या आगरी कोळी पद्धतीमध्ये <laughs> कालवण बनवतोय.
वेगळं काहीतरी पद्धत ट्राय केलाय.
नॉर्मल आपले जी पद्धत आहे कालवण बनवायची तीच आहे. हा, तर आपण इकडे रेसिपी वगैरे दाखवत नाहीये, जे काय होईल ते तुम्हाला मेन जो आपला मुद्दा आहे त्याच्यावरती आज आपण फोकस करणार आहोत.
येस.
या व्हिडिओमध्ये काय चव येईल ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हम्म बरोबर.
हा, तर आपण हा दगडी माशाचा आपण कालवण आणि Paplet fry करणार आहोत.
कालवण तुम्ही कसं पण पद्धतीने बनवा.
तोपर्यंत आपले कांदा वगैरे शिजतोय कालवणातला, तोपर्यंत आपण ज्या मासलीला लिंबू आणि मीठ लावलेलं आहे त्यांना मॅरिनेट करणार ना उमा?
हो.
हा, तर मॅरिनेशन पण आपलं सेमच असणार आहे, हल्दी, काश्मीरी चिल्ली आणि शेवटी आपला कोळी किचनचा अस्सल आगरी कोळी मसाला जो नुकताच बनवलाय.
गरम मसाला. येस.
आणि या मसाल्यांमध्ये आपल्या मंडळींनी काय तांबडा रस्सा ट्राय केला होता ना?
तांबडा रस्सा ते एक युनिक होता,
हा, तांबडा रस्सा ट्राय केला होता आणि म्हणाला की एकदम मस्त आणि झणझणीत झालेला आहे.
झणझणीत झालाय.
हा, तर
येस, म्हणजे आपल्या आगरी पद्धतीचा तर बनवतातच सगळीजण, आता एक वेगळं काहीतरी तांबडा रस्स्याचा पण रेसिपी आलेला आहे.
हो तांबडा, हा. आणि आजच्या ज्या ऑर्डर होत्या त्यांनी काय सांगितलं उमा, आम्हाला बाराच्या आधीच मसाला पाठवा.
की लवकर लवकर बाराच्या आतमध्ये मसाला पाठवा, मला जेवण बनवायचं आहे.
हां, जेवण बनवायचं आहे आणि सर्वांनी आज आपला मसाला ट्राय करणार आहे.
आणि हा, म्हणजे पोर्टरनी मागून घेतलं फटाफट
हां हां, शंभर शंभर डिलिव्हरी भरून जवळच्या जवळ मागवून घेतलं आहे.
मागून घेतलंय. तर ते पण रेसिपी आता शेअर करणार आहे, तर आपण शेअर करूया तुम्हाला.
हां, तर हो, हां, तर त्याच मसाल्यांमध्ये आपण आपली मासली मॅरिनेट करतोय.
काय कंजूसी करायचं नाहीये, सगळीकडे मसाला.
हां, प्रॉपर एकदम आपला मसाला लावायचा आहे. तर तुम्हाला पण इच्छा असेल मसाला मागवण्याची तर बघा पूर्ण आपला स्टॉक भरलेला आहे. शंभर बनवले होते, आता एवढा उरलेला आहे. तर याच्यामध्ये आपला छोटा पॅकेट पण आहे अडीचशे ग्रामचा ट्रायल पॅकेट ज्याला तुम्ही म्हण म्हणता तो पण तुम्ही मागवू शकता. आणि सोबत प्रॉन्स पिकल, आवला, मँगो पिकल ते पण मागवू शकता. आणि मिक्स पिकल पण आहे आपल्याकडे. हां, तुम्ही बाय कुरिअर मागवताय तर एक ते दोन दिवस लागतात, बाय we fast porter मागवताय तर झटपट डिलिव्हरी पण आहे आपल्याकडे. हे बघा, अस्सल आगरी कोळी, कोळी किचनचा अस्सल आगरी कोळी मसाला, ऑल इन वन मसाला आहे. व्हेजमध्ये पण तुम्ही ट्राय करू शकता. हां, तर हे बघा कसा भरभरून लावलाय ओमानी, पोटाच्या आतमध्ये पण लावलास ना.
हो हो
हां, तर असाच मसाला लावा आणि टेस्ट बघून घ्या, झणझणीत मजा येईल तुम्हाला. तर आज चॅम्पियन ट्रॉफी पण आहे उमा, इंडिया फायनलमध्ये आहे आपली, तर कोण जिंकणार ते पण तुम्हाला समजणार आहे.
हो, येस,
हां, तर आता आपण यांना मस्तपैकी फ्राय करून घेऊया आणि याचा आंबाट करून घेऊया.
समजणार आहे, बरोबर.
अनया, तुझ्यासाठी स्पेशल कलिंगड. अनयाची एक्झाम आहे, मॅथचा पेपर आहे ना अनया, म्हणून अभ्यास करत बसली बघा. कर हा, डिस्टर्ब नाही करत तुला. ओके, कलिंगड पण खा आणि अभ्यास पण कर. ओके, हम्म? काय पॉज झाली का? हम्म, हम्म.
ओके.
चला तर कालवण झाला ना उमा?
हो.
हा, कालवण वगैरे सर्व झालंय. आणि आता आपण जी मासली मॅरिनेट करून ठेवली होती ती पण आता आपण याच्यावरती टाकणार आहोत.
हा,
अरे वा, कसा कलर आलाय बघा आपल्या मसाल्यांचा ना.
हम्म,
मस्त एकदम वाटतंय झणझणीत.
चल.
आणि हे काय भाताचं पाणी मध्ये काढून ठेवलंय काय पीठ?
भाताचा माडी माडी काय काढून ठेवलंय?
मग काय?
ते पोला आहे तो, पोला, भाताचा पाणी नाही तो.
अच्छा, गावना गावना गावण्याचं पीठ आहे.
हा पोला, तो थोडं पाणी येते वरती.
हा हा, <laughs>
तुला काय सगळंच वेगळंच दिसते म्हणून.
मला वाटलं भाताचं पाणी वगैरे काढून ठेवलंय काय.
तू कुठे पडला असेल, डोक्याला लागला असेल वाटते.
हा, तर इथे आता तवा गरम झाला.
चल कढीपत्ता.
कढीपत्ता कशाला
अरे कढीपत्त्याशिवाय मच्छी नाही बरं वाटत.
ठेवते? कढीपत्ता नको टाकू.
कढीपत्ता असू दे ना थोडासा.
कढीपत्ता अरे ते आमटा आमटात टाकलाच ना कढीपत्ता, बस झाला.
अरे कढीपत्ता असू दे.
आता याच्यात नको टाकू. फ्राय मध्ये कोण कधी कढीपत्ता टाकते का? ठेव त्याला, ठेव आतमध्ये.
अरे आता सगळी जण टाकतात. ते बोलतो ते कढीपत्ता पाहिजे मला.
अरे ठेव.
ती चव बघायची आहे कशी येते नॉर्मल ती.
कढीपत्ता थोडं.
कढीपत्ता नको टाकू. हे टाक, मासली टाक.
केरळवाल्याशी लग्न केलं असतं तर कढीपत्त्याचं जेवण जेवलं असता रोज.
मासली खायला भेटली असती काय अशी ताजी ताजी?
भेटले असते.
नुसतं बांगडा खात होतीस आणि तारली काटावाला.
काय तारली आणि बांगडा खात होतेस काय?
हा आता खा पापलेट, घे लवकर.
इन्सल्ट करते मला. काय घेऊ?
हम्म, फ्राय करूया आता आपण.
भाताचं पाणी, भाताचं पाणी.
तर मीठ दिलेलं आहे उमाला, म्हणून आता आमची भांडणं होत राहणार. पण तुम्ही बघताय Paplet fry करायला चाललाय. हा
एक पापलेट, दोन्ही पापलेट टाकू. सेकंड आपण त्याला टाकू.
हा ते टाकूया.
दोन्ही फ्रेंड्स आहे ना, सोबत राहू दे.
एक मोठा भाऊ आहे, एक छोटा भाऊ आहे. कोकोनट ऑइल नाही ना?
नाही नाही, कॉकनेट ऑइल हे आहे.
हा,
थोडा कढीपत्ता.
नो कढीपत्ता. आता आपण केरळला जाणार आहोत ना लवकरात लवकर, हा तेव्हा कढीपत्ता खाऊया.
बघ तुला मी काय काय देते. एवढा तुझ्याकडे मी रिव्हेंज काढणार ना सगळं केल्याच्या ये तेलावर, केल्याचा, सॉरी केल्याचा नाही, कॉकनेट तेलावर, कॉकनेट ऑइलवर सगळं असं तुला खतरनाक जेवण देणार. आणि भाकरीचा पीठ, भाकरी बनवायला सांगितलंच ना तू, ते बघ तुला तिथे सोडून येणार मी. सॉरी, तुला तिकडून हाकलून देणार मी.
<coughs> हाकलून देणार?
हा
हा, माझे सासरे मला थोडी हाकलवणार, तुला हाकलवणार.
चल,
हा, मी पण अशी तुझी वाट लावणार ना की मम्मी तुझ्यावरती भडकणार बघ. हा, तर मजा येणार आहे मंडळी. चॅनल सबस्क्राईब करा. लवकरात लवकर आपण सासूरवाडीला जाणार आहे माझ्या केरळमध्ये.
तिकडे गेल्यावर तरी शांती दे मला.
तुझ्या आईचं नाव चेंज करू आणि शांती नाव ठेवू तिचं. हा,
काय होणार मग?
मग शांती भेटेल तुला. एक बाजूला पापलेट तलतंय आणि जो आपण भाताचा पीठ पीठ काढला होता त्याचे पण उमा भाताचे पोळे बनवते बघा.
भाताचं पीठच असते, बरोबर बोललास तू, बरोबर बोलला, भाताचंच पीठ असते.
<laughs> भाताच्या पाणी. हा, हे बघा मस्त झालंय. तर आता झाले ना पापलेट. आता याला पण आणखी दगडी पापलेट आहे, त्याला पण आता तवा फ्राय करूया आणि कसा लागते ते पण आपल्या मंडळीला सांगूया.
पापलेट होते.
तर अनया पण आलेली आहे. हाय, झाला अभ्यास?
हाय. हो.
हा, दगडी सरंग आहे, दगडी.
हे काय आहे? दगडी.
हा, जसा मी सॉफ्ट आहे ना तसा मी हा पापलेट आहे आणि हे दगडी सरंगा म्हणजे मम्मा, म्हणजे अशी भडकणारी, समजला?
हम्म
सॉफ्ट म्हणजे पापलेट.
कोण सॉफ्ट येते आणि कोण भडकणारी, खरं सांग.
मी सॉफ्ट आहे
हा,
आणि
तुम्हाला.
तुम्हाला सोडा, कारण ही रोज बघते या ना, तर मी सॉफ्ट आहे, तर मी सॉफ्ट आहे, बरोबर बोललीस.
आणि दोघं पण भडकणार आहेत. हा, तर घावना पण झालाय आणि पापलेट पण झालाय.
नाही, मी सॉफ्ट आहे.
तर धन्यवाद उमा, दररोज दररोज चांगलं चांगलं जेवण देण्यासाठी.
येस. हा, ओरडते तरी जेवण पण देत असते ना, फक्त भाकरी नाही येत ते नेक्स्ट.
हा, भाकरी नाही आहे पण आता पापलेट, दगडी पापलेट आणि सॉफ्ट पापलेट तो घेऊन आता आपण जेवणावरती भेटूया.
हा हे बघ, त्याने स्किन बघ एकदम.
आता खाताना बघीन ना, त्याला स्किनला काय पावडर लावायची तुला? चल.
चला तर आलेली आहे आपली पापलेट आणि दगडी पापलेट थाली. हो माय गॉड, हे फ्राय आहे काय? हे फ्राय आहे आणि कालवण, आणि कालवण पण आलेलं आहे सोबत. अरे वा, मस्त झालं एकदम, झणझणीत वाटते ना. हा आहे दगडी पापलेट आणि हा पापलेट आणि हा दगडी पापलेटचा रस्सा. तर आता आपण टेस्ट करून बघूया. तुम्हाला पण हा जाऊन मार्केटमधनं ट्राय केला पाहिजे की नाही, आवडेल की नाही ते सांगूया. तर काय ट्राय करू पहिले? दगडी पापलेट. अरे वा, दगडी पापलेट सेम पापलेट सारखंच वाटतंय. काय काटा वगैरे काय नाही लागत. हां, हे बघा, बिलकुल काटा नाही आहे दगडी पापलेटमध्ये पण. वन बोन फिशच आहे मला वाटतंय.
हम्म.
आणि टेस्ट पण तशीच वाटते पापलेटसारखी.
सेम.
सेम नाही, थोडा फरक आहे. आता पापलेट खाऊन बघतोय.
ओके.
हां, आणि पापलेट मसाल्याची टेस्ट मस्त आहे.
मसाल्याचा टेस्ट कसं आहे? हम्म.
आणि पापलेट खाऊन बघूया. तर जशी सुरमई आणि तार माशाचा जो फरक होता ना, हां, त्याच्या थोडासा म्हणजे आठ उन्नीस बीस बोलतात ना, अठरा वीस टक्क्याचा फरक आहे.
हम्म. ओके.
पण काटा बिलकुल नाही आहे, बाव पण तसाच आहे. हां, आणि खायला जर तू जसं म्हटलंस ना, जर हा पापलेट सांगून दिला तरी लोकांना वाटणार नाही.
हम्म. समजणारच नाही अजिबात.
हम्म.
आणि रस्सा?
आणि जर तुम्ही मार्केटमध्ये जाताय आणि तुम्ही पापलेट खातच असाल तर हा पापलेट तुम्ही नक्कीच ट्राय केला पाहिजे. दगडी पापलेट म्हणतात याला, एकदम स्वस्तामध्ये भेटतो. हे बघा, काटा आहे, बिलकुल काटा नाही आहे.
नाही, सॉफ्ट सॉफ्ट आहे.
आणि बघ ये खाऊन, हां सॉफ्ट आहे, थोडीशी फरक आहे बस, बाकी सर्व पापलेट सारखंच आहे.
गॅस बंद करा ना.
मस्त वाटलं मला पण. तर नवीन काहीतरी आज आपण ट्राय केला. म्हणजे पापलेटची चव तर सर्वांनाच माहिती असेल, तुम्ही जाऊन नेहमी ट्राय करताय. कधी पापलेट चौदाशेपर्यंत हिट होतं, बाराशेपर्यंत हिट होतं.
बरोबर. हे किती कमी आहे?
आणि हे हे दोनशे रुपयाला मला दोन मासे भेटले.
अरे बापरे.
हे बघा, आणि साईज बघा कसली मोठी आहे.
साईज पण एवढं साईज भेटतात.
हां, एवढ्या साईजमध्ये दोन मासे. तीनशे रुपयाला तीन होते, तर मी दोन घेऊन आलो. आणि एवढ्या मोठा पापलेट तुम्ही खायला गेले तर तो कितीपर्यंत जाणार? ऑलमोस्ट पंधराशेच्या वरती, ते पण चार पाच येतील, ते पण चार येतील.
बरोबर. रसा रसा ट्राय कर.
रस्सा पण ट्राय करतो. अनाया तू पण ट्राय कर जरा.
थांब, ती पोला बनवते.
बापरे, अनाया पोला बनवते.
हम्म.
तर आमटातली तुकडी कशी आहे ते बघूया. आमटातली तुकडी खायला थोडासा फरक वाटतोय, मजा येते, पण पापलेटसारखा थोडा नाही वाटत, पण चांगला आहे.
मजा नाही येत. फ्राय मध्ये कसं आपण आपल्या मॅरिनेशन सगळं करून ते टेस्ट वाढतात ना.
हां, तसंच आहे, ऑलमोस्ट तसंच आहे. पण स्वस्तामध्ये जर एकदम पोट भरून पापलेट खायचं असेल तर मार्केटमधनं हा नक्की घेऊन या. तू ट्राय करून बघू मग, मस्त लागेल.
हम्म. Thank you Anaya. तर मंडळी, अनाया गॅसवर पोला नाही बनवत, ती फक्त उलट करते, नाहीतर हा आरामात.
बघ, हा एक थोडा गरम आहे, हा खाऊन बघ.
हम्म.
काय दिलं पण तिला?
दगडी.
दगडी.
मस्त आहे.
मस्त लागतंय ना? मस्तच लागतंय. चला तर आज प्रयत्न होता दगडी पापलेट आणि पापलेटमध्ये काय फरक आहे हे दाखवण्याचा, तर ऑलमोस्ट सेमच आहे. हा, स्वस्तामध्ये जर पापलेट खायची इच्छा असेल तर नक्की घरून घरी घेऊन या दगडी पापलेट, आणि तुम्हाला आवडेलच आवडेल, कारण मार्केटमध्ये नेहमी फ्रेशच भेटत असतो.
बरोबर. बरोबर.
तर
आणि असं चमचमीत टेस्ट यायला पाहिजे तर काय ऑर्डर करायला लागेल अनाया? आपला
अस्सल आगरी कोळी मसाला.
अस्सल आगरी कोळी मसाला.
आगरी कोली मसाला नक्कीच ऑर्डर करा.
हां
टू फिफ्टी ग्राम पासून चालू आहे आणि वन किलो मध्ये एट हंड्रेड रुपीज ऑफर आहे.
हां आणि वन टू डेजमध्ये डिलिव्हरी पण होते.
Yes yes.
तर व्हिडिओ आजचा आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर नक्की करा.
नक्की करा.
आणि तिच्या मुत्तशनला आमू मला भेटायला जाणार आहे.
येस.
येस, पण आता तिचे एक्झाम्स आहे तर तिला बेस्ट ऑफ लक सांगा सर्वांनी.
हां, best of luck Anaya.
<laughs> चला तर see you soon.
Till then take care, bye bye, see you soon.
तर या जेवायला सर्वांनी.